नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या नऊ मागण्या संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे बऱ्याच दिवसापासून असणारे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याच्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांचे लवकरच राज्यव्यापी आंदोलनाची तयारी दर्शवण्यात आली आहे. राज्य sarkari karmachari मध्यवर्ती संघटनेमार्फत राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या व मोर्चे संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. सदर खालील नमूद करण्यात आलेल्या नऊ मागण्यावर राज्य सरकारकडून योग्य असा सकारात्मक निर्णय घेतला न गेल्यास माहे सप्टेंबर महिन्यामध्ये राज्य कर्मचारी राज्यव्यापी संपावर जाणार असल्याची माहिती सदर निवेदनामध्ये संघटनेमार्फत देण्यात आली आहे. याशिवाय सध्या देशात सुरू असलेल्या अकरा संघटनांनी पुकारण्यात आलेल्या देशव्यापी संप राज्य कर्मचाऱ्यांकडून पाठिंबा दर्शवण्यात आला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रमुख नऊ मागण्या कोणत्या कोणत्या आहे त्या आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. आहे प्रमुख नऊ मागण्या. सरकारने लागू केलेली नवीन चार कामगार संहिता रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. दुसरी मागणी आहे त्याचबरोबर शिक्षकांच्या संघ मान्यता संदर्भातील दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशाची तत्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. तिसरी मागणी आहे वर्ग चार गट ड कर्मचारी तसेच वाहन चालक पदभरतीवरील बंदी तात्काळ हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. चौथी मागणी आहे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी. तर पाचवी मागणी आहे दोन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह मंजूर करण्याची मागणी. सहावी मागणी आहे प्रतीक्षा यादीमध्ये असणाऱ्या अनुकंपा तत्वावरील उमेदवारांना तत्काळ नियुक्ती देण्यात यावी. सातवी मागणी आहे कंत्राटी रोजंदार अंशकालीन तत्वावर दहा वर्ष सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याची मागणी. तर आठवी मागणी आहे राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सुधारणा करून राज्य कर्मचाऱ्यांकडून लागू करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना संदर्भात अधिकृत अधिसूचना जाहीर करावी. आणि शेवटची मागणी आहे नवीन राष्ट्रीय धोरण लागू करताना पुनर्विचार करण्याची मागणी. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या नऊ मागण्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.